पाठ तेरा. सातारा. मराठी साम्राज्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध असणारा, अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असणारा, शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाचा साक्षीदार ठरलेला, समर्थ रामदासांच्या अस्तित्वाने पावन झालेला व त्यांची समाधी असलेला महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी एक जिल्हा म्हणजे सातारा. परळीवर विजय प्राप्त केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी साताऱ्याचा किल्ला अजिंक्यतारा जिंकला एक हजार सातशे ऐंशी मध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा नातू म्हणजे छत्रपती संभाजी राजांचा पुत्र शाहू महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सातारा किल्ल्यावर पार पडला व ह्याच किल्ल्यावरून त्यांनी राज्यकारभाराची सूत्रे हलवण्यास सुरुवात केली. छत्रपती शाहू महाराजांच्या सम्यसूचक धोरणांमुळे अडचणीत सापडलेला मराठा साम्राज्य हळूहळू मोकळा श्वास घेऊ लागला. विखुरलेल्या एकाएक मराठा सरदार एकत्र करून त्यांच्यात स्वराज्याची उर्मी नव्याने जागृत करत शाहू महाराजांनी मराठा स्वराज्याला मराठा साम्राज्याचे स्वरूप देण्यास सुरुवात केली. मराठा साम्राज्याचा जसजसा विस्तार होऊ लागला तसतसा साताऱ्याच्या किल्ल्याचा परिसर प्रशासनाच्या दृष्टीने कमी पडू लागला व त्यातूनच सातारा शहराच्या स्थापनेची कल्पना पुढे आली आणि मुहूर्तमेढ रोवत शाहू महाराजांनी सातारा शहराची स्थापना केली. महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्ह्यात कृष्णा नदी व तिची उपनदी वेण्णा यांच्या संगमाजवळ स्थित सातारा शहर आहे. सातारा शहर हे दक्षिणेकडे अजिंक्यतारा, उत्तरेकडे पन्हाळ्याच्या भैरोंबाची टेकडी, पश्चिमेकडे यर्तेश्वराचा डोंगर व पूर्वेकडे जरेडेश्वराचा डोंगर या टेकड्यांनी वेढलेले आहे. अशा या चौफर्जी निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या सातारा या जिल्ह्यात पर्यटनाची स्थळे खूप आहेत. कास पठार सातारा जिल्ह्यापासून बावीस किमी अंतरावर कास पठार आहे. पावसाळा सुरू झाला की अनेक प्रकारची रानफुले या पठारावर फुलतात. या पठारावर भेट देण्यासाठी ऑगस्ट ते ऑक्टोबर या दरम्यानचा काळ उत्तम असतो. चाळकेवाडी आशिया खंडातील सर्वात मोठा पवनऊर्जा प्रकल्प येथे आहे. प्रीतिसंगम कृष्णा आणि कोयना नदी ज्या ठिकाणी येऊन मिळतात ते हे प्रीतिसंगम ठिकाण. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांची समाधी येथे असून सभोवताली मोठी बाग विकसित केलेली आहे.
वाई कृष्णा नदीच्या काठावर हे गाव वसलेले आहे. दक्षिण काशी म्हणून वाईला ओळखले जाते. ढोल्या गणपतीचे मंदिर येथे प्रसिद्ध आहे. या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे सरदार रास्ते यांनी एक हजार सातशे बासष्ट साली एका दगडातून सलगपणे घडवलेली गणपतीची ही भव्य मूर्ती आहे. याशिवाय महाबळेश्वर, पाचगणी, थंड हवेचे ठिकाण, अजिंक्यतारा किल्ला, सज्जनगड, रामदास स्वामींची समाधी, प्रतापगड, वासोटा किल्ला, कमळगड, ऐतिहासिक ठिकाण, कोयना, धूम, धरण, कणेहेर, ठोसेघर, धबधबा, शिखर शिंगणापूर, शंभू महादेवाचे ठिकाण, फलटण, श्रीराम मंदिर व नाथपंथीय अनुयायांचे स्थान इत्यादी पर्यटन स्थळे सातारा जिल्ह्यात आहेत. ऐतिहासिक, सामाजिक व शैक्षणिक पार्श्वभूमीबरोबरच भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात व सामाजिक जडणघडणीत सातारा जिल्ह्याने मोठे योगदान दिले आहे. शिवकालीन इतिहास जपत सातारा जिल्ह्यातील बऱ्याच गावातील युवक भारतीय सेनेत भरती होतात. शूरवीरांचा जिल्हा अशी देखील ओळख सातारा या जिल्ह्याने निर्माण केली आहे.